जालन्यातील प्रसिद्ध व्यापाऱ्यानं स्वतःवर गोळी झाडून केला आत्महत्येचा प्रयत्न. घटनास्थळी डीवायएसपी आणि सदर बाजार पोलिसांनी दिली भेट. जालना शहरातील प्रसिद्ध कापड व्यापाऱ्यानं आज सकाळी आपल्या राहत्या घरात डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. गंभीर जखमी असलेल्या व्यापाऱ्याला औरंगाबाद येथील एका खासगी रुग्णालयात हलवले असल्याची माहिती आमच्या विशेष सूत्रांकडून मिळतीये. दरम्यान पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारतीसह फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला. शहरातील मूलचंद भगवानदास या प्रसिद्ध कपडा दुकानाचे मालक संचालक अल्केश बगडिया वयवर्ष छप्पन्न यांनी आज सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आपल्या करवानगर परिसरातील निवासस्थानी स्वतःच्या पिस्टलमधून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र सदरील गोळी ही डोक्याला चाटून गेल्याने अल्केश बगडिया हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ औरंगाबाद येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि फॉरेन्सिक लॅबच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.